जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
आदरणीय तहसीलदार साहेब, माजी आमदार आदरणीय दिपक आबा, उपस्थित केदार साहेब, डॉक्टर अनिकेत देशमुख, व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, अधिकारी, नेते मंडळी, सर्व जनतेने, माजी सैनिक, बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या वारसपत्नी, जमलेले sangola तालुक्यातील नगरातील सर्व नागरिक, आज आपण 77वा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. जगाच्या पाठीवर अनेक देश स्वतंत्र झाले. भारत देश असा आहे, या देशाची स्वातंत्र्याची चळवळ होऊन पुढे या जगात जवळपास 49 देशांनी भारत देशाची चळवळ आणि स्वातंत्र्याचा विचार याचा दाखला घेऊन स्वतःला स्वातंत्र्य मिळवलं. आज 1885 सारख्या क्रांतिसिंहांना तोफेपासून ते भगतसिंग, मदनलाल, राजगुरू, कुमार शिरीष अशा अनेक आणि एका बाजूनं स्वतःला धरती मातेला रक्त सांडून बलिदान दिले, दुसऱ्या बाजूला महात्मा गांधींची अहिंसेची चळवळ एवढी व्यापक झाली की इंग्रजाला या देशात राहणं मुश्किल करून सोडलं आणि आपल्याला 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य अखंडप्राय असलेला देश महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजघटनेने आपल्याला करून दिला. 300-350 संसारिकाचं राज्य चालत असलेला हा देश सार्वभौम देश बनला आणि सर्व देश, सर्व देशाची जनता एका तिरंगी झेंड्याखाली आली आणि हे स्वातंत्र्य आज अबाधित आहे. त्या स्वातंत्र्याला केसा एवढा कुठं धक्का आजपर्यंत लागलेला नाही. माणदेशाचे महाकवी गदी माडगुळकरांनी या स्वातंत्र्याचं केलेलं वर्णन हे संपूर्ण देशाच्या जनतेला बरंच काही सांगून जातं. आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आकाशात आहे तोपर्यंत हा तिरंगा झेंडा फडकत राहणार आहे. हे स्वातंत्र्य तुमचं माझं अबाधित राहणार. अनेक पंथ, अनेक जाती, हजाराच्या वर न मोजता येणाऱ्या जाती या देशात, अनेक भाषा, अगणित भाषेचा देश, अनेक धर्मांचा देश, पण हा देश सगळं काय स्वतःचं बाजूला ठेवून या देशासाठी एकजुटीनं आज काम करताना दिसतो.
प्रगतीपथावर झेपवणारा भारत देश हा जगात गतिमानतेनं प्रगतीकडे चाललेला आहे आणि ते केवळ आणि केवळ त्या देशाच्या 140 कोटी जनतेने हे स्वातंत्र्य अबाधित ठेवलं आणि त्याचमुळं हा देश आपला गतिमानतेनं प्रगतीकडे निघाला. महासत्ता हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न निश्चितपणानं साकार होणार आहे. कारण या देशात अनेक देश लोकशाहीचे आहेत, अनेक देश, परंतु सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षाला या देशात परवानगी, कोणत्याही राजकारणाच्या धारेला या देशात परवानगी अशी असताना इंग्लंड द्विपक्षीय लोकशाहीची राजवट, अमेरिका द्विपक्षीय लोकशाहीची राजवट, पण आपल्यात असंख्य पक्ष, चिन्हापुरी पडायला एवढे पक्ष आहेत आपल्या, तरी हा देश लोकशाहीनं आजपर्यंत चालत आला, चंद्र सूर्य असेपर्यंत चालत राहणार. आज संपूर्ण देशाच्या जनतेची काश्मीरपासून कन्याकुमारीपासून आणि कलकत्त्यापासून गुजरातच्या सौराष्ट्रापर्यंत अखंड देश स्वाभिमानानं अभिमानानं ताठ हा तिरंगी झेंडा लहरताना बघत आहे आणि हे फक्त सर्वसामान्य जनतेत आणि म्हणून स्वातंत्र्य जनतेच्या हाती आहे, हे निश्चितपणे टिकून राहील अशी या दिवसाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांच्या साक्षीने अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या माझ्या शुभेच्छा, सर्व माझी सैनिकांना शुभेच्छा. आणि समाजाचा हा गुलाबी झेंडा आपला राहू ही लोणारी समाजाची आरशी जागा झाली अशी आपण सर्व समाजाला एक भावना निर्माण करून घेऊया. आणि पत्रव्यवहार हा चालत राहील, तो वेगानं कसा होईल याची धडपड आपण सर्व मिळून करू. 4 दिवसात होते, 2 दिवसात असे शब्द देऊन चालणार नाही. दररोज तुमच्या गाठीभेटी होणार आहे. प्रक्रिया सुरू झाली का प्रत्येक टप्प्यावर त्याचा तीव्रतेने आपण पाठलाग करू. हे काम वेगात कसं पूर्ण होईल याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
तुमच्या सर्व चार मागण्या निश्चितपणानं शासन मान्य करेल अशा प्रकारे मी, आबा, चेतनसिंग केदार साहेब, सगळ्या पक्षाची लोक ताकद लावून या मागण्या पाठीमागं आम्ही उभा आहोत. आता उपोषण सोडायची आमची कळकळी त्यांना विनंती आहे, परंतु त्यांचं थोडंसं मत असं आहे की जागा निश्चित झाली आम्ही उपोषण सोडतो. आज जागा तुम्ही निश्चित करा, कट्टा बी तुम्ही तातडीने तिथं बांधून घेण्याची व्यवस्था तातडीने करा आणि झेंडा रावा. थोडं मी तुम्हाला सगळ्याची माफी मागतो, माझी काय तब्येत बरी नाही. झेंडा वंदन मी काली नव्हतो, झेंडा वंदनासाठी म्हणून मी आज बळजबरीने आलो इथं. दीपक आबा आणि सागर पाटील, चेतनसिंग केदार तिथे येतील, तो झेंडा रोवतील. ती जागा निश्चितपणानं तुम्हालाच मिळेल याचा मी सर्व या नेत्यांच्या वतीने शब्द देतो. त्या शब्दात बदल होणार, काही झालं तरी बदल होणार नाही. नगर विकास खातं मुख्यमंत्री साहेबांच्याकडे स्वतःकडे आहे. त्या कामात कुठं अडथळे फक्त आता काय अनेक यांच्या अटी आहेत त्या चालत आलेल्या. उदाहरण आपण मागणी केली, त्या सोलापूरचं कार्यालय एक महिना हरकती तक्रारीला मागतो, ती प्रसिद्धीकरण देतो, त्याच्यावर
माझा खरं पहिल्यापासून खूप पाठिंबा आहे आणि या सगळ्या गोष्टीला तालुक्याची सगळी तरुण मंडळी बिघडून गेली. वाळू उपसा करणारी मंडळी.
सखुबाई बाबासाहेब घाडगे, पद्मिनीबाई महादेव शिंदे, वीरपत्नी. माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांना विनंती.